ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाकडून माणुसकीची दिवाळी. यावर्षी अतिवृष्टीमुळे मराठवाड्यासह महाराष्ट्र राज्यातील अनेक भागातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. त्यांना मदत करण्यासाठी म्हणून महाराष्ट्र शासनासह विविध संस्था, व्यक्ती पुढे सरसावले आहेत. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयावरही या मदतकार्यात क्यू आर कोडच्या माध्यमातून पुढे सरसावले आहेत. दिवाळीच्या पहिल्याच दिवशी जिल्हाधिकारी डॉ.श्रीकृष्ण पांचाळ यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अपर जिल्हाधिकारी हरिश्चंद्र पाटील, निवासी उपजिल्हाधिकारी डॉ.संदीप माने, जिल्हा नियोजन अधिकारी वैभव कुलकर्णी, उपजिल्हाधिकारी सामान्य प्रशासन रुपाली भालके, उपजिल्हाधिकारी पुनर्वसन सर्जेराव मस्के पाटील, उपजिल्हाधिकारी रोहयो शशिकांत गायकवाड, उपजिल्हाधिकारी निवडणूक वैशाली माने, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख नितीन पाटील, प्रांताधिकारी उर्मिला पाटील, तहसीलदार रेवण लेंभे, सचिन चौधर, संदीप थोरात, अमोल कदम, प्रदीप कुडाळ, उज्वला भगत, निलेश गौड, मुकेश पाटील, जिल्हा खनिकर्म कर्म अधिकारी विवेक घुले यांच्या पुढाकारातून जिल्हाधिकारी कार्यालय आणि सर्व प्रांत व तहसील कार्यालय यांनी दिवाळी फराळ कार्यक्रमासोबतच एक हात पूरग्रस्तांच्या मदतीकरिता या अंतर्गत माणुसकीची दिवाळी हा उपक्रम राबवला. यावेळी अनेक अधिकारी कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाच्या बँक खात्यातून क्यू आर कोडच्या माध्यमातून स्वेच्छा निधी थेट जमा केला. पहिल्याच दिवशी हा निधी जवळपास एक लाख रुपयांच्या आसपास पोहोचला. शासन आणि प्रशासन हे नेहमीच नागरिकांच्या कल्याणाकरिता अहोरात्र प्रयत्न करत असते. त्यासाठी हे देखील कर्तव्य आणि माणुसकीच्या भावनेतून केलेले एक छोटेसे योगदान असल्याचे यावेळी जिल्हाधिकारी डॉ.श्रीकृष्ण पांचाळ यांनी म्हटले.